आज आपण थंडीच्या दिवसामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे खारीक खोबऱ्याचे लाडू कसे बनवावे, त्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये दोन तीन चमचे तूप घालायचे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्वप्रथम डिंक तळून घ्यायचा. डिंक तळून झाल्यानंतर बदाम आणि काजू त्याच तुपामध्ये छान तळून घ्यायचे. खारीक ही तुपामध्ये एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायची. त्यानंतर खोबरे ही हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचे. त्यानंतर खसखस भाजून घ्यायची. खसखस भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये दोन तीन चमचे तूप घालायचे आणि गूळ टाकायचा. गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा. थंड झालेले खोबरे हातानेच मॅश करायचे. बदाम आणि काजू हे पण मिक्सरला छान पावडर बनवून घ्यायची, ती या खोबऱ्यावरती घालायची. मिक्सरला खारीक बारीक करताना त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा खीस घालायचा. त्यानंतर ते बारीक करून घ्यायचे. त्यानंतर त्यावरती बडीशोपची पूड, जायफळ मिक्स वेलची पूड, सुंठेची पूड, भाजलेली खसखस हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर तुपामध्ये मेल्ट करून घेतलेला गूळ त्यावरती घालायचा. सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. आवडीनुसार लाडू बांधून घ्यावे.